तर आहे दिनांक सतरा सप्टेंबर रोजी अशा पद्धतीची घटना त्या ठिकाणी नाशिकमध्ये दुपारी दोन वाजताच्या सुमारास घडली होती त्याच्या संदर्भानं सातपूर पोलिस स्टेशन येथे आपण अपहरणाचा गुन्हा देखील दाखल केला होता याच्यामधल्या आपण ती संबंधित गाडी देखील सीज केलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना त्या ठिकाणी आपण ताब्यात घेतलेला आहे याच्यामध्ये अजून इतर काही आरोपी देखील निष्पन्न झालेले आहेत त्यांचा देखील शोध सुरू आहे लवकरच आम्ही त्यांना देखील ताब्यात घेऊ मात्र सदरचा प्रकार हा त्या ठिकाणी प्रेम प्रकरणातून झाला होता असं साधारणपणे निष्पन्न झालेलं आहे त्यामुळे आमचं नागरिकांना एकच आवाहन आहे की आपण आश्वस्त राहू आपण अशा पद्धतीनं कुठल्याही प्रकारे घाबरून जावं असं कुठलंही वातावरण निश्चितपणानं नाही ना आहे आणि याच्यामध्ये आरोपी आरोपितांना देखील त्या ठिकाणी अटक करून आम्ही पुढची कायदेशीर कारवाई करत आहोत त्याच्या बाबतीत आता सध्याचा तर आम्ही फक्त गाडी ताब्यात घेतली आहे याच्यातला जो आरोपी एक जो आहे आरोपी नंबर एक जो अजून अद्याप फरार आहे त्याच्या वापरात ती गाडी होती असं सकृदर्शन निष्पन्न होतं आणि ते त्यांना घेऊन सध्या तरी असं दिसतंय की त्याला एका पर्टिक्युलर लोकेशनला ते घेऊन जाणार होते आणि साधारणपणे याच्या उद्देश फक्त एवढाच होता की त्या संबंधित महिलेसोबत त्यांनी तोडावे किंवा त्याच्यासोबत संबंध ठेवू नये असा उद्देश होता असं सकृत दर्शनी तरी दिसते मात्र तरी परंतु तपास त्याच्यामध्ये पूर्वी पूर्वी ती संबंधित जी महिला आहे ती त्या आरोपींसोबत त्या ठिकाणी पूर्वी राहिलेली पण आहे किंवा राहत होती असं साधारणपणे पाठीमागच्या तीन वर्षापासून दिसून आला आणि सहा महिन्यापर्यंत झालं सहा पण नाही म्हणताना मे महिन्यामध्ये झालं होतं म्हणजे दोन तीन महिने झाले ते अशीच एक घटना काल देखील दिनांक अठरा सप्टेंबर रोजी उपनगर पोलिसांथ ठाण्याच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी हा प्रकार घडला परंतु त्याची सुरुवात आपल्याला सातपूरमधून झाली होती त्यामध्ये सातपूरच्या हद्दीमध्ये राहणारा एक युवक आहे त्याला देखील त्या प्रेम प्रकरणाच्या ह्याच्यातून तीन एकंदर ज्यातले आरोपी आहेत त्या आरोपींची मी नावं आपल्याला सांगतो त्याच्यामध्ये एक आहे आरोपी संदीप आलोकलाल उर्तो बाबू मनियार दुसरं आहे गणेश पगार आणि तिसरा आहे विजय औचित्य या तीन आरोपींनी यातला जो आपला पीडित आहे पंकज तेली याला उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एका ठिकाणी घेऊन जाऊन त्या ठिकाणी दाबून मारहाण पण केलेली आहे आणि याच्यामध्ये देखील प्रेम विषय होता मात्र याच्यामधले जे आरोपी आहेत त्यांची गुन्हेगारी पासून आपल्याला दिसून आलेला आहे त्या पार्श्वभूमीच्या आधारावरती आम्ही फर्द त्याच्यामध्ये त्यांच्यावर कडक कायदेशीर चावा देखील करत आहोत फक्त हे बॅक टू बॅक घडलेल्या घटना आहेत दोन्ही घटनांचा कुठलाही परस्पर संबंध नाही फक्त प्रेम प्रकरण हा त्याच्या पाठीमागचा मेसेज म्हणजे थोडक्यात त्या प्रेम प्रकरणाच्या अनुषंगानं ते त्या ठिकाणी अपहरण करून फक्त त्या महिलेसोबतचे संबंध तोडावे हा कॉमन फक्त उद्देश आहे बाकी पहिल्या प्रकरणामध्ये ते नातेवाईक होते दुसऱ्या प्रकरणामध्ये ते असे नातेवाईक होते अजून तरी झालेले नाही एन सी एन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे सातपूर